राम राम शेतकरी मित्र, मी तुमचा शेतकरी मित्र daulat_barapatre YouTube channel तुमचं स्वागत करत आहे. शेतकरी मित्र, बऱ्याच शेतकऱ्यांची समस्या असते का थंडीत तीळ निघत नाही. मागं मी सोळा डिसेंबरला तीळ टाकला होता, तुमच्यासाठी हा व्हिडिओ टाकलो खास करून. पूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ तुमच्या फायद्याचा आहे. जे तीळ पेर पेरतात त्या शेतकऱ्यांना तर खूपच मोठा फायद्याचा आहे. जुने माणसं म्हणतात की थंडीत तीळ निघत नाही, थंडीत तीळ कसा निघते, का निघतच नाही, थंडीमध्ये कसाच निघत नाही म्हणून सांगतात. तीळ रान आपली मेहनत वाया जाते, वेस्ट जाते. आपली मेहनत वाया जात नाही, वेस्ट जात नाही, काही होत नाही. बोलाचा भातन बोलाची कडी फक्त जुन्या माणसाची. ज्या माणसाला कामाचा आळस, एक मेन मुद्दा म्हणजे आळस. माणसा जीवनामध्ये कामाचा आळस हे कधीच नसावा. ज्याला आळस आहे ते टाळाटाळ करते, त्याला कंटाळा येते ते टाळाटाळ करते. पण तुम्हाला मी स्पष्टपणे सांगतो मित्रो, शेतकरी मित्र हो, आता मी सोळा डिसेंबरला तुम्हाला एक पहिला व्हिडिओ टाकला होता तीळ शिंपण्याला. मी तीळ टाकतो, अशा पद्धतीने टाकतो, तीळ शिंपडतो आणि तिळाचं रान मी तयार केलं होतं. तीळ टाकला होता सोळा डिसेंबरला हो. आता तुम्हाला खोटं नाही सांगत, बऱ्याच जणांना म्हणले तुला तीळ निघतच नाही म्हणले, काय फायदा नाही म्हणले. बरं ठीक आहे म्हणलं, मान्य आहे मला बुवा तीळ निघत नाही, तरी पण मला तिळाचा व्हिडिओ म्हणजे तीळ टाकायचाच म्हणलो, काही हो घाटा हो फायदा हो. हे कसं असते माहिती आहे का, जे काही खेळ आता लोक मटका खेळतात तर काय येते म्हणलं, येते या आशेनं खेळते, तर आला तर येते नाही तर येत नाही. तशा पद्धतीने एक मटका खेळून पाहायचा म्हणलो, काय जाईल आपलं, थोडंसं तीळ जाईल, थोडीशी मेहनत जाईल, दुसरं काय जाणार आहे. तीळ गेला असता तरी वकरून फेकला असता आणि डबल पेरला असता. पण मित्र हो, आता अक्षरशः तुम्हाला खोटं नाही सांगत, हे पहा हे झाड आहे तिळाचे, हे पहा हे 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 बारीक बारीक झाड आहे तिळाचे. पहा हे बघा तिळाचं झाड, मी मागं तीळ शिपडला होता सोळा डिसेंबरला. हे बघा भार बारीक बारीक एवढ्या कडाक्याच्या थंडीमध्ये तीळ निघाला आपला. किती कडक थंडी आहे, भयानक थंडी आहे, या थंडीमध्ये आपला तीळ निघाला. हे बघा एक दोन तीन चार पाच हे सहा सात आठ नऊ दहा, हे पूर्ण रानात तीळ निघाला. आज एकोणतीस तारीख आहे, किती आहे एकोणतीस तारीख. आज एकोणतीस डिसेंबर रोजी तिळाचं तुम्हाला व्हिडिओ टाकत आहो मित्र. तेव्हा सोळा डिसेंबरला मी तीळ शिपलेला टाकला, आता तुम्हाला एकोणतीस डिसेंबरला हे पहा तीळ दाखवत आहो. एवढा लहान तीळ नि दिसणार नाही तुम्हाला, तर तुम्हाला झाड उपटूनच दाखवते. बघा मी माझ्या हाताकडे पहा, मी हे झाड उपटत आहो. हे बघा, हे बघा मित्रो, हे तिळाचं रोपटं किती लहान आहे. हे बघा, हे पहा, हे पहा मित्रो, दिसते का? आता हे कसं झूम करायला आपल्याकडे कोणी कॅमेरावाला नाही, हा कॅमेरामॅन नाही, काही नाही. हे बघा तिळाचं रोपटं किती लहान आहे, छोटंसं आहे की कॅमेराजवळ मी दाखवत आहो. मित्र हो, तीळ निघत नाही हे फक्त म्हणायचा भाग झाला. तीळ अक्षरशः निघते, थंडीतही निघते, कधीही निघते, असं काही नाही आहे तिळाचं. तिळाला फक्त योग्य नियोजन. मी काय म्हणलो होतो तिळाला, आणि जितकं लवकर तुम्ही टाकसाल तितकं उत्पन्न जास्त. आता हे तीळ जवळपास सोळा तारखेला टाकला, आज पहा झालेच किती दिवस, पण तीळ आपला पूर्णपणे तीळ जमिनीच्या वर निघाला. कारण बऱ्याच जणाचं मी ऐकलं, आत्तापर्यंत ऐकलं, खोटं नाही, त्यानं काय त्याला माहीत त्याचा अनुभव बिचारायचा, पण आपण एक अनुभवासाठी स्वतः म्हणून टाकीला आणि मला शेतकऱ्यासाठी टाकायचा होता. आता बऱ्याच शेतकऱ्याला पाण्याची समस्या राहते, लास्ट महिन्यात पाणी पुरत नाही, त्याला वाटे लवकर टाकावं, पाणी पुरत नाही म्हणून कोणी टाकत नाही, तर हरभऱ्यावर जोर मारते. तर ठीक आहे, कोणाला तीळ टाका वाटे, पण पाण्याची समस्या येते म्हणून बरेच जण तिळा तीळ कॅन्सल करतात. मित्र काही फरक पडत नाही, तुम्ही कधीही टाका, कोण्या महिन्यात, हिवाळ्यात टाका, पावसाळ्यात टाका, उन्हाळ्यात टाका, काही फरक पडत नाही, कधीही निघते म्हणायचा भाग झाला, ते उगं बोलायचा विषय झाला, बाकी काही नाही आहे. ज्याला कामाचा कंटाळा येते ते म्हणतीलच बिचारे, म्हणत नाही अशातला विषय नाही. आणि हे बघा, माझ्या आता डोळ्यावर तिरीप पडायली उन्हाची. आता सकाळची जवळपास दहा नऊ वाजले, नऊ वाजता मी तुम्हाला व्हिडिओ टाकत आहो. आज एकोणतीस तारीख आहे, खोट नाही सांगत तुम्हाला. तीळ मग पूर्णपणे पा जवळपास दोन एकर मी शिपला, उलसाही शिपला नाही, अनुभवासाठी म्हणून नाही, काही नाही, गेलं तर गेलं म्हणून पुन्हा करता येते, काहीतरी करता येते. दोन एकर अख्खा तीळ मोरा आणि दोन एकरचा तीळवरी निघाला. अशा पद्धतीनं तीळवरी आला. आणि हे अनुभव, हे माझा अनुभव मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहो. शेतकरी मित्र हो, हे बघा, काही करायचं, शेती एक जीवाच झालं, जीवाच आहे. बरसातीत टाका, हिवाळ्यात टाका, उन्हाळ्यात टाका, हाती असतो जीवाच आहे, असं काहीच नाही, मटकाच आहे एक प्रकारचा. मग हे खटका चांगला लागलात लागला नाही तर उडला, कोण्या सीझनमध्ये टाका, काही करा तुम्ही, कधीही करा. आणि हे आता कसा हरभरे बऱ्याच जणांचे मरायले, हरभऱ्या समस्या आल्या, हरभऱ्याला हरभरा पिकणं गेला, मोठा व्हायला बुरशी लागायली, मरायली. म्हणून मी म्हणलं तेवढं डोसकं दुखोस तर आपलं तीळ सोपं आहे ना, गेलं तर गेलं, खर्च किती आहे, हायच केवढ्याला दोनशे रुपयाला बॅग आहे, वेस्टर्नची दोनशे रुपयाला तिळाची बॅग आहे. मी तर काय केलं, घरचाच खुला टाकला, मी काय विकत घेतला नाही, काय नाही, बॅगही आणली नाही, घाटा झाला झाला म्हणून खताचं पोतच जाईल, दुसरं काय जाणार आहे का, बिलकुल नाही. त्यासाठी आता तुम्हाला हे पहा दाखवलेच मी हे रोपटे, हे पहा मित्रो, मी उपाययोजना कशा केल्या हे तुम्हाला सांगतो. मी खतात मिसळलं, खतात मिसळून शिपलं, ते तुम्हाला व्हिडिओ दाखवला. पण जेव्हा शिपणं झाल्याच्या नंतर मी काय केलं असेल की जेणेकरून आपला जमिनीच्या वर तीळ निघावा, त्याला पर्याय म्हणून काय, आता लोक म्हणते तर हे करा ते करा, मी काय केलं असेल एक तुमच्या उद्देशानं आम्ही सांगतो तुम्हाला स्पष्टपणे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपले नवीन नवीन व्हिडिओ राहतात आणि आपलं नवीनच चॅनल आहे, त्यामुळं मी व्हिडिओ तुमच्यासाठी खास करून बनवत आहो. तिळावाल्याची माहिती मी आत्तापर्यंत, आपण एक मागचे शेतकरी आपल्या आधीपासून तीळ लोक लई घेतात, पण तुम्हाला सांगतो जे आता नवीन शेतकरी, आपल्याला पाण्याची समस्या होती, पुढे आपल्याला पाणी पुरत नव्हतं, म्हणून आपण आता तीळ टाकला दोन एकर, पुन्हा अजून दोन अडीच एकर तीळ टाकणार आहोत आत्ता, म्हणजे उद्याला, म्हणजे जवळपास तीस तारखेला मी उद्याला पुन्हा पेरणी करणार आहोत. आता मी मागायला तीळ पेरणार आहोत, कशासाठी तर ते गोपण्या तीळ आहे, मोठ्या तीळ तीळ आहे, हाईट वाढते खूप, त्या गोपण्या तिळाची मी पेरणी करणार कधी, उद्याला. आज आज सोमवार आहे, आज नाही करत, मंगळवारला मी शंभर टक्के उद्या पेरणी करणार आहोत तिळाची. गोपण्या तीळ मी आता आणलेला आहे काल. आता मित्र हो, याला उपाययोजना काय केल्या असतील, मी एक उदाहरणार्थ तुमच्या विषयावर तुम्हाला सांगतो स्पष्टपणे, काहीच करायचं नाही मित्र. दोन एकरला अर्ध पोतं युरिया फेकला, लोक म्हणते युरिया थंडा राहते, युरिया हातात घेतलं की थंडा लागते. हां, अरे युरिया थंडा राहते पण त्याचं कार्य गरम करते ना, ते गरम करते, जमीन गरम करते. जास्त नाही टाकायचा बरं, जास्त युरिया नाही टाकायचा, टाकायचा दोन एकरला खूप झाला अर्ध पोता, अर्ध्या पे पोत्याला कमी फेकलं तरी चालते, पण शंभर टक्के तुमचा तीळ उगवते, जमिनीच्या वरे निघते, थंडीमध्ये त्याला निघण्याची समस्या येत नाही आणि पानं पण चालू होतात, लवकर पानं काढत नाही म्हणतात. आता या तिळाला जर तुम्ही पाहिलं तर याला बारीक तुम्हाला फूल कोमा निघलेले दिसतात. हे पहा, तुम्हाला दाखवतो पण कॅमेरासमोर, आता मला कसा मोबाईल धराय कोणी नाही बघा, त्याला एकदम बारीक निघलं का, याच्यामध्ये दोन पानाच्या मध्ये छोटं निघलं ना, तिळाची पण वाढ चांगली होते. आता निघूनच किती दिवस झाले, सोळा तारखेला टाकला होता, आज एकोणतीस तारीख आहे. आता पानं हळूहळू निघतात, वाढत नाही, असं होत नाही, तसं होत नाही, रोग येते, थंडी पडते. अरे उगवल्यानंतर आपण याला पर्याय करतो ना. हे बघा, करून पाहायला हरकत नाही, मी त्या पद्धतीने केलेलं आहे. तुम्हाला योग्य वाटलं तर तुम्ही पहा, अशा पद्धतीनं करा. थंडी शंभर टक्के तीळ निघते, जास्त दिवस लेट करू नका. ज्याच्याकडे पाणी मुबलक आहे ते काहीतरी करतील, पण कोणाकडे पाणी मुबलक नसते, भरपूर पाणी नसते, त्याला हे समस्या येतात, त्याला तीळ टाका वाटते पण टाकता येत नाही. त्याचं कारण म्हणजे काय, हे आता हे कसं आहे माहिती आहे का, उन्हाळ्यामध्ये पाणी पुरत नसल्यामुळं थोडंसं माणूस लवकर टाकायची कोशिश करते आणि हरभरे येणे गेले तुम्ही शंभर टक्के डिसेंबरमध्ये तीळ टाकू शकता. मी सोळा तारखेला टाकला, आज एकोणतीस तारखेला तुम्हाला दाखवत आहो माझा तीळ निघलेला. आणि मित्र अशा पद्धतीने उपाययोजना करा, शंभर टक्के तुम्हाला यश येणार हे लक्षात ठेवा. दोन एकरला अर्ध पोतं युरियावरून शिपा, युरिया गरम असते, युरिया हाताला थंडा लागते, पण त्याचं कार्य हे गरम आहे, नत्र आहे ते. थोडा थोडा युरिया शिपा, तुमच्या तिळाची उगमशक्ती शंभर टक्के होणार म्हणजे होणार. कारण मी अनुभव घेतला, मी अनुभव तुमच्या पुढे मांडला. व्हिडिओ आवडला असेल, काय वाटत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक करायला विसरू नका. ठेवा, ठीक आहे मित्रो, ठेवतो मी. राम राम.